अहमदनगरच्या पाथर्डी तालुक्यात ओबीसी कार्यकर्त्यांकडून आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. ओबीसी समाजाचे कार्यकर्ते प्रल्हाद कीर्तने यांनी बारा फेब्रुवारीपासून मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध केलाय आणि आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. कीर्तनवाडी गावातील आणि परिसरातील ओबीसी बांधवांचा, महिलांचा आणि युवकांचा मोठा प्रतिसाद त्यांच्या आंदोलनाला मिळतोय. मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये स्वतंत्र आरक्षण द्यावं, पण सरसकट कुणबी प्रमाणपत्र किंवा ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी मागणी प्रल्हाद कीर्तने यांनी केली आहे.
या कुणबी प्रमाणपत्रामुळे जे आज आपण ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, अनेक सहकार सोसायटी असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, विधान परिषद असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, या ठिकाणी सगळ्यात जास्त फटका आपल्याला ह्या कुणबी प्रमाणपत्रामुळे भेट बसणार आहे. आपलं राजकीय अस्तित्व या ठिकाणी गायब होणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे या सरकारला की आपण एक कुणबी प्रमाणपत्र जो देण्याचा सपाटा लावला आहे तो तात्काळ थांबला पाहिजे. यासाठी हे माझं आमरण उपोषण आहे. जर समजा ओबीसी प्रमाण हे कुणबी प्रमाणपत्र जर मराठ्यांना दिलं गेलं सरसकट, तर या सगळ्यात मोठा तोटा हा ओबीसीचा होतोय. त्यामुळे हे कुणबी प्रमाणपत्र तात्काळ थांबवण्यात यावीत ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि या देशाचे प्रधानमंत्री यांना ओबीसीच्या वतीनं श्री क्षेत्र भगवानगड येथून हे प्रल्हाद कीर्तन एक मी छोटासा कार्यकर्ता नाही तर समाजसेवक म्हणून माझी तुम्हाला या गावकऱ्याच्या वतीनं आणि श्री क्षेत्र भगवानगड परिसराच्या वतीनं आपणास विनंती आहे की आमच्या ताटात येऊ नका. स्वातंत्र्य मागण्यासाठी आम्ही ओबीसी तुमच्यासोबत आहोत, पण आमच्यात म्हणून नाही.